नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आज तुमच्यासोबत पनीरच्या भाजीचा व्हिडिओ शेअर करणार आहे. मी प पनीर मटर ग्रेव्ही मसाला बनवणार आहे. मी पातळ भाजी नाही बनवणार. आपल्याला मसाला बनवायचा आहे. मी इथं घेतलेला आहे एक वाटी पनीर, इथं मटर घेतलेले आहेत, लसूण घेतला आहे, कोथिंबीर, दोन टोमॅटो घेतलेत आणि मोठ्या आकाराचे इथं तीन उभ्या साईजचे काप करून मी इथं कांदे घेतलेले आहेत. आपल्याला मटर सोडता आपलं हे बाकीचं साहित्य आहे ना आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. मी इथं ठेवलेलं आहे कढई गरम करायला. सर्वात अगोदर आपल्याला पनीर तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. मी इथं दोन उबळ तेल घातलेलं आहे. पनीर आपण तेलामध्ये टाकून घेऊ. छान असं आपलं इथं पनीर कलर चेंज होईपर्यंत परतलेला आहे. आता आपल्याला याला आहे ना पाण्यामध्ये टाकून घ्यायचंय. आपण ज्या तेलामध्ये पनीर तळलं होतं ना त्या तेलामध्ये कांदा ते आपल्याला इथं फ्राय करून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला इथं परतून घ्यायचा आहे कांदा. पूर्णपणे असा कलर चेंज झालेला आहे आणि परतलेला पण आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचं. टोमॅटो आणि लसूण सुद्धा घालायचा आणि हे पण छान एक दोन मिनिटं परतून द्यायचं. कोथिंबीर सुद्धा त्याच्यामध्येच परतून घ्यायची. हे थंड झाल्याच्या नंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. गरम गरम बारीक करून नाही घ्यायचं. छान असा आपला इथं टोमॅटो कांदा परतलेला आहे. याच्यामध्ये टाकून घ्यायचं थोडंसं मीठ. मीठ टाकल्याने आपली ग्रेव्ही ना पटकन बारीक होते. आणि मी थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट पण घातलेली आहे. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला छान बारीक ग्रेव्ही बनवून घ्यायची. मस्त अशी छान बारीक इथं आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. मी इथं घेतलेला आहे पनीर टिक्का मसाला. आपल्याला हा आहे ना दुधामध्ये खलून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी एका वाटीमध्ये काढून घेतलाय. मी इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्या आवश्यकतेनुसार तेल घालून घेतले, थोडेसे जिरे घालून घ्यायचे, दालचिनीचा तुकडा, दोन लवंग आणि दोन मिरे हे तेलामध्ये थोडे परतून घ्यायचे छान. तडतडले की आपण जी ग्रेव्ही बनवली होती ना ती तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायची. ही ग्रेव्ही आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. आपल्या ग्रेव्हीला जर इथं छान तेल जर सुटलं ना मस्त अशी तरी येते. इथं दुधामध्ये मी पनीर टिक्का मसाला मिक्स करून घेतलेला. तर अशा पद्धतीने जर मिक्स केला ना आपली ग्रेव्ही खूपच छान होते आणि घट्ट सुद्धा होते, खायला खूप टेस्टी लागते आपली इथं पनीरची भाजी.
छान आज आपल्या ग्रेव्हीला इथं तेल सुटलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊ. मी काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, थोडीशी हळद, कांदा लसूण मसाला एक चमचा आणि धना पावडर एक चमचा. सर्व मसाले आपण आता हे मिक्स करून घेऊ ग्रेव्हीमध्ये. आणि आपण मसाले घातल्याच्या नंतर मसाले घातल्याच्या नंतर मीडियम गॅसवरती आपण एक दोन मिनटं परतून घेऊ. आपण मटर सुद्धा याच्यामध्येच टाकून घेणार आहोत. छान असं आपल्या इथं ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. आपण याच्यामध्ये आता पनीर घालून घेऊ. पा मी इथं पाण्यामध्ये पनीर ठेवलं होतं. हे सर्वच पाणी वगैरे आपण अशा पद्धतीने याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आपल्याला जास्त पातळ नाही बनवायची, आपल्याला पनीर ग्रेव्ही बनवायची, आपल्याला घट्ट बनवायची भाजी. मी आता परत पाणी नाही टाकणार. आणि मी इथं थोडंसं पनीर ठेवलं होतं. आपल्याला पनीर आहे ना याच्यामध्ये किसून घालायचं आहे. थोडंसं अशा पद्धतीने जर किसून घातलं ना आपली भाजी इथं घट्ट होते आणि खायला सुद्धा खूप टेस्टी लागते. अशा पद्धतीने छान असं आपण हे मिक्स करून घेऊ. चवीपुरतं मीठ घालून घेऊ. झाकण ठेवून मीडियम गॅसवरती आपण थोडा वेळ भाजी शिजवून घेऊ.
त्याला आपण कसं आहे, लॉंग डिस्टन्सचं काम केलं होतं ना, तेव्हा त्यांनी ते सगळं खोललं होतं ना.
मी आता वरून थोडासा पनीर मसाला टाकून घेणार आहे एक चमचा. भाजी झालेली आहे पनीरची. मस्त अशी तरी आलेली आहे आपल्या पनीरच्या भाजीला. आणि मी इथं घट्ट मुट्ट भाजी बनवलेली आहे. चला तर आपण ते एका डिशमध्ये काढून घेऊ. हा मस्त अशी इथं भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली माझ्या इथं पनीरची भाजी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझा पनीरच्या भाजीचा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक एक नक्की करा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.